नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या batmi.in या न्यूज चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, शिवाजीनगर विधानसभा मतदारसंघातील कोण होणार आमदार ही एक स्पर्धा आपण आयोजित केलेली आहे. आमच्या ज्या सबस्क्रायबर आहेत आपले, या सर्व सबस्क्रायबरसाठी ही स्पर्धा आहे. अजूनही जर तुम्ही ही आमचे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल, batmi.in हे न्यूज चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच हे चॅनल सबस्क्राईब करा आणि ह्या स्पर्धेमध्ये भाग घ्या. स्पर्धा संध्याकाळी 6 वाजता, आज संध्याकाळी 6 वाजता सुरू होणार आहे. तुम्ही तुमचं वोटिंग संध्याकाळी 6 नंतर करू शकणार आहात. काय करायचं आहे हे सगळं तुम्ही आधी लक्षात घ्या, व्हिडिओ पूर्ण बघा आणि आम्ही खूप चांगले बक्षिसंसुद्धा देणार आहोत विजेत्यांना लकी ड्रॉच्या माध्यमातून. तर काय काय करायचं आहे, तर सगळ्यात आधी आमचं चॅनल सबस्क्राईब करा. चॅनल सबस्क्राईब करायचं आहे, batmi.in हे न्यूज चॅनल सबस्क्राईब करायचं आहे. जी बेल आयकॉन त्याला दिलेली आहे ती बेल आयकॉन क्लिक करायची आहे आणि त्याच्या ऑलवर क्लिक करायचं, त्यामुळे तुम्हाला आमचे नोटिफिकेशन जे आहे हे लगेच मिळणार आहे. दुसरी गोष्ट, ह्याच व्हिडिओच्या खाली आम्ही तिन्ही उमेदवार जे आहेत आपले शिवाजीनगर विधानसभा मतदारसंघाचे प्रमुख तीन उमेदवार सिद्धार्थ शिरोळे असतील, दत्ता बहिरट असतील, मनीष आनंद असतील, यांचे वेगवेगळे सेक्शन आम्ही देणार आहोत व्हिडिओचे. त्या सेक्शनमध्ये जायचं, जो तुम्हाला वाटतं जो उमेदवार विजयी होणार आहे त्या विजयी उमेदवाराला क्लिक करायचं, तिथं तो व्हिडिओ ओपन करायचा. तो व्हिडिओ ओपन झाल्यानंतर त्याच्या कमेंट बॉक्समध्ये, लक्षात ठेवा, कमेंट बॉक्समध्ये तुमचं नाव, तुमचा पत्ता थोडक्यात आणि तुमचा मोबाईल नंबर हे द्यायचं आहे आणि आपलं चॅनल सबस्क्राईब तर असायलाच पाहिजे. या तीन गोष्टी करून ते कमेंट आपण तुम्ही फॉरवर्ड करायची आहे. त्याच्यामध्ये दुसरं काही लिहायचं नाही. यही जितेगा, हात जिंकून येणार, 25,000ने जिंकणार, 10,000ने जिंकणार, एकच बॉस, एकच दादा, एकच काका, एकच मामा, काहीही लिहायचं नाही. त्यामध्ये फक्त त्या जो उमेदवार तुम्हाला वाटतो निवडून येईल त्याला क्लिक करायचं. त्या व्हिडिओमध्ये कमेंट बॉक्समध्ये तुमचं नाव, पत्ता आणि मोबाईल नंबर द्यायचा आहे. या दोन गोष्टी झाल्या. तिसरी गोष्ट, आमचा जो नंबर आहे हा आम्ही तुम्हाला खाली नंबर देतोय. हा मोबाईल नंबर तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये batmi.in या नावाने सेव्ह करायचा आहे. लक्षात ठेवा, batmi.in या नावाने सेव्ह करायचा आहे. हा सेव्ह झाल्यानंतर त्या मोबाईलवरनं, त्या नंबरवरनं तुम्ही आमच्या त्या नंबरवर हाय, तुमचं नाव आणि तुमचा मोबाईल क्रमांक हे पाठवायचा आहे. मित्रांनो, हे तीन गोष्टी केल्यानंतर तुम्ही ह्या स्पर्धेमध्ये भाग घेऊ शकणार आहात. त्याचप्रमाणे जे विजेता उमेदवार असेल, विजेत्या उमेदवाराच्या हस्ते 23 तारखेला निकाल लागेल. ही स्पर्धा 22 तारखेला रात्री 12 वाजेपर्यंत फक्त सुरू राहणार आहे. लक्षात ठेवा, रात्री 12 वाजेपर्यंत तुम्हाला वोटिंग करता येणार आहे. आणि तुमच्या घरातल्या सगळ्या मेंबर, तुमच्या घरात जेवढे पण लोकांकडं मोबाईल्स आहेत, जेवढे मेंबर्सकडं मोबाईल्स आहेत, ते सगळेजण ह्यामध्ये भाग घेऊ शकणार आहेत. त्यामुळे जास्तीत जास्त लोकांनी सबस्क्राईब करा आणि वोटिंग करा. जो उमेदवार विजयी होऊन येईल, ज्या विजयी उमेदवाराच्या लिस्टमधले जेवढे पण नंबर येतील, आम्हाला मेसेज येतील, त्या सर्व मेसेजचे आम्ही लकी ड्रॉ करणार, त्याचे प्रिंट करून आणि विजयी उमेदवाराच्या हस्ते ते लकी ड्रॉ काढले जाणार आहेत. लाईव्ह तुम्हाला आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून ते दाखवले जाणार आहेत. आणखीन काय त्याच्यामध्ये बदल असतील तर तुम्हाला व्हॉट्सअपच्या माध्यमातून किंवा आमच्या ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत आम्ही पोहोचणार आहोत. त्यामुळं जास्तीत जास्त लोकांनी आपले व्हिडिओ सबस्क्राईब करा, नंबर सेव्ह करा आणि आम्हाला व्हॉट्सअप करा. तुमचं नाव आणि पत्ता, म्हणजे आम्हालाही तो सेव्ह करता येईल आणि विजेता झाल्यानंतर तुम्हाला त्याच्यावर मेसेज पाठवता येणार. ही स्पर्धा सगळ्यांसाठी खुली आहे, त्यामुळं आजच या स्पर्धेमध्ये भाग घ्या. आज संध्याकाळी मतदान संपल्यानंतर, 20 तारखेला संध्याकाळी मतदान संपल्यानंतर ही स्पर्धा सुरू होणार आहे, जी 22 तारखेला रात्री 12 वाजेपर्यंत सुरू राहणार आहे. ही गोष्ट लक्षात ठेवा. स्पर्धेत भाग घ्या. धन्यवाद.